विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. UPSC ची परीक्षा देऊ इच्छित असाल किंवा UPSC परीक्षा देऊन I S I P S होण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण संघ लोकसेवा आयोग अर्थात UPSC माध्यमातून दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या सर्व परीक्षांचं वेळापत्रक हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. खरं तर UPSCचं हे खूप चांगलं आणि महत्त्वाचं काम आहे की ते एक वर्ष अगोदरच एक्झामचं शेड्यूल हे देत असतात, ज्यामुळे आपल्याला अभ्यास करताना नियोजनबद्ध शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करता येतो, अभ्यासाला एक प्रॉपर दिशा देता येते. त्यामुळे चला आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया दोन हजार सव्वीस मध्ये UPSCचं शेड्यूल कसं आहे. बघा, आजच्या वृत्तपत्रामध्ये ही बातमी आहे, UPSC कडून पुढील वर्षीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून पुढील वर्षात घेण्यात येणाऱ्या सर्व प्रमुख परीक्षांचे वार्षिक वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. नागरी सेवा, एनडीए, सीडीएस, अभियांत्रिकी सेवा किंवा वैद्यकीय क्षेत्रात करिअर करत असलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षांचे नियोजन करण्यासाठी दोन हजार सव्वीस मधील परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, आता UPSC ने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजेच I S I P S च्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेची अधिसूचना चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजेच चौदा जानेवारीला UPSC ची जाहिरात येणार आहे. त्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ठेवण्यात आलेली आहे. तीन फेब्रुवारी सव्वीस पर्यंत आपल्याला ऍप्लिकेशन करता येईल, अर्ज करता येईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, याची प्रिलिम्स परीक्षा चोवीस मे दोन हजार सव्वीस ला होईल. म्हणजेच या ठिकाणी प्रिलिमची तारीख सुद्धा दिलेली आहे चोवीस मे दोन हजार सव्वीस. म्हणजेच आतापासून विचार केला तर तब्बल एक वर्षानंतर आता आपली ही दोन हजार सव्वीस मधली UPSC ची प्रिलिम्स होणार आहे. म्हणजेच आपल्याकडे आता अभ्यासाला एक प्रॉपर वेळ आहे, त्या पद्धतीने आपल्याला नियोजन करून अभ्यास करता येईल. लक्षात घ्या. मुख्य परीक्षा कधी असणार आहे तर मुख्य परीक्षा एकवीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. लक्षात घ्या, मे महिन्यामध्ये प्रिलिम झाल्यानंतर ऑगस्ट पासून आपली काय आहे मुख्य परीक्षा असणार आहे. त्याचवेळी सैन्यात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी अर्थात एनडीए सीडीएसच्या परीक्षा ज्या आहेत त्याची अधिसूचना दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला येईल. म्हणजे सैन्यामध्ये जी आपल्याला भरती व्हायचं असेल, सैन्यामध्ये अधिकारी व्हायचं असेल तर त्याची अधिसूचना म्हणजे त्याची जाहिरात जी आहे ती दहा डिसेंबर पंचवीस ला म्हणजे याच वर्षी येणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये. आणि दोन्हींसाठी पण लेखी परीक्षा जी आहे ती बारा एप्रिल दोन हजार सव्वीस ला होईल, हे लक्षात घ्या. म्हणजे या अत्यंत महत्वाच्या तारखा UPSC माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. मग अशा पद्धतीनं UPSC वेबसाईटला तुम्ही जर गेलात तर ही सगळी माहिती जी आहे ती दिलेली आहे. प्रत्येक जवळपास या ठिकाणी सत्तावीस ज्या एक्झामिनेशन आहे त्याची ही सगळी माहिती आहे. अर्थात त्यामध्ये नेम ऑफ एक्झाम म्हणजे परीक्षेचं नाव, डेट ऑफ नोटिफिकेशन म्हणजे जाहिरात कधी येणार आहे, last date for receipt of application म्हणजेच फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, date of commencement of exam, exam आपली कधी असणार आहे आणि एक्झामचा ड्युरेशन किती असणार आहे, ही सगळी माहिती जी आहे ती तुम्हाला या पीडीएफ मध्ये मिळून जाईल. ही पीडीएफ तुम्हाला UPSC वेबसाईटला बघायला मिळेल, हे लक्षात घ्या.
ही एक महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवेपासून सरळ सेवेपर्यंत कुठल्याही एक्झामची तुम्ही तयारी करत असाल तर Ignite academyच्या आपल्या या ॲपवरती ह्या सगळ्या बॅचेस उपलब्ध आहेत. तेव्हा Ignite academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच, तुम्हाला हवी असलेली कुठली बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. धन्यवाद.